थाळीचा सेट आहे.
हम्म.
याच्यामध्ये दोन वाट्या आहे आणि एक स्वीट डिश आहे आणि एक टम्बलर्स आहे आणि एक थाळी आहे आणि एक स्पून आहे.
हां हां अच्छा.
हे सगळे मिळून सहा पीसचा सेट आहे अँटिक.
हम्म.
याच्यात प्युअर हंड्रेड पर्सेंट शुद्ध कासा आहे आणि यांचं प्राईस नऊ हजार नऊशे नव्याण्णव आहे.
हे प्युअर कसं आहे? हां हां
त्याच्यात आपल्याला पंचवीस टक्के कमी होतील.
डिस्काउंट. हम्म.
हे पीपल्स ओरिजिनल ब्रँड आहे, People's brand.
पीपल्स ब्रँड. तर हे बघा, ही वाटी आणि ना हे व्यवस्थित मजबूत आहे आणि याचा गेज बघा तुम्ही, एकदम हेवी गेज आहे आणि एकदम अशी वजन आहे.
हे अँटिक आहे.
तर हम्म.
ही अँटिक आहे. दुसऱ्या याच्यामध्ये प्लेन वगैरे घेतलं ना तो आपल्याकडे चार हजार पासून स्टार्ट होतं.
हा हा
तुम्हाला पाहिजे तसं आपल्याकडे अवेलेबल आहे.
अवेलेबल.
हां हां
अँटिक म्हणजे काय, ही खूप जुनी म्हणजे एकदम आधीची, जे एकदम प्युअर बोलतो ना आपण, तशी भांडी आहे ती.
आधीची हे आणि हे डिझाईन आहे म्हणून ते महाग आहे.
हा हे बघा.
प्लेन मध्ये घेतलं तर मग कमी आहे.
तर हे वर्कला काय बोलतात काका?
हे इन्सिंग डिझाईन बोलतात ते.
अच्छा, इंक्सिंग वर्क. अच्छा, हे बघा असं आहे हे आणि एकदम अँटिक आहे. तर ह्याच्यामध्ये ग्लास झालं, पेला झाला, वाटा झाल्या, अ, असा पूर्ण सेट आहे.
हे बघा, यांचा असा गिफ्टिंगसाठी वगैरे घरी वापरा, आपला हेल्थसाठी घरी वापरायला, जेवण करायला बेस्ट वस्तू आहे, काय प्रॉब्लेम नाही.
हे बघा. अच्छा, गिफ्टिंगसाठी. हम्म. बेस्ट आहे. म्हणजे रेग्युलर ह्याच्यामध्ये जेवण.
रेग्युलर आपण जेवण करू शकतो, हेल्थसाठी चांगला.
हम्म. मग ह्याचं काका असं काय नाही ना की अ, लिंबू किंवा टोमॅटो
लिंबूचा आपण जेवण करताना प्रयोग करू शकतो, पण आपल्याला हे ठेवून द्यायचे नाही.
म्हणजे ठेवून द्यायचं नाही म्हणजे?
म्हणजे आपण आंबटची वस्तू घालून आपण फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं नाही.
बरोबर, प्रिझर्व नाही करू शकत.
आपण ताबडतोब शि शिजवलं आणि आपण जेवण थाळीमध्ये आपण आंबट वगैरे वस्तू असेल तर आपण करू शकतो.
ओके. तर तेव्हाच तेव्हा खाऊन टाका.
हां, बस, काय प्रॉब्लेम.
म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही आपण कसं करतो, भाज्या काढून रात्रभर ठेवतो किंवा फ्रीजमध्ये ठेवतो, तर तसं नका करू.
हां हां त्याच्यात याच्यात ठेवायचं नाही.
तर मग हा ह्याच्यामध्ये नका ठेवू. आणि तसंच ह्या वाट्या आहेत ना, यांचं पायाला कोणाला त्रास असेल ना, ह्याच्यानी मसाज पण करतात.
हां, ते आपण हे सोप वगैरे लावून आपण करू शकतो.
तर हे खूप हम्म हा करू शकतो. तर हे खास त्याच्यासाठी म्हणजे खूप औषधी आणि गुणकारी पण. आपण ना एक हांडी बघतोय, काशाची हांडी.
हे तर केलं ना.
ती काशाची हांडी आहे.
ही काचाची हे ठसेवाली मटार अँटिक हांडी म्हणतात त्याला.
हा
आपण याच्यात जेवण वगैरे पण बनवू शकतो, सर्विंग पण करू शकतो.
आणि सर्विंग पण करू शकतो.
आणि टेबलावर ठेवलेला मला एकदम डिसेंट दिसतं ते बघा.
हो बरोबर. तर आता ही दीड एक किलोची आहे का? अर्धा किलो की एक किलो
ही आपला अर्धा किलो भाजी याच्यात होते जेवण.
होते ना? तर मग हे वालं जे आहे, हे बघा, हे वालं.
हां, ही छोटी आहे. याच्यात याच्यामध्ये अजून एक साईज येते, चार साईज अवेलेबल आहे आपल्याकडे.
अच्छा, मग ह्याची प्राइस आणि ह्याची पण सांगा.
हां, चार पाच साईज अवेलेबल. हा एक नंबर आहे. यांची प्राईस सहा हजार दोनशे पन्नास आहे ते आणि यांची प्राईज आहे सोळा हजार सातशे नव्वद.
हा अच्छा.
याच्यामध्ये अजून एक साईज असतं. हा एक नंबर आहे, हा तीन नंबर आहे.
तर काका ह्याचं जास्त असं यूज कशाला करतात, ह्या लहानवाल्या ह्याचं?
ना मला हे छोटी काय एक माणसाची जेवण वगैरे भाजी वगैरे होऊन जाणार.
किंवा ह्याच्यामध्ये समजा तूप वगैरे पण ठेवलं तरी चालेल ना?
हा तूप वगैरे पण ठेवू शकतं, काय पण दूध.
हे बघा, भरपूर जड आहे. हे बघा, तर अशी लहान हांडी आहे.
हम्म.
तर ना ज्या लोकांना ही भांडी वापरायची सवय असते ना, ती लोक स्टील किंवा इतर भांडी वापरू शकत नाही. म्हणजे ही भांड्यांची ज्यांना सवय असेल ती, कारण तेवढी अँटिक आणि तेवढीच गुणकारी पण असतात आपल्यासाठी. तर हे बघा, असा सेट आहे. तर काका याचा पुरा सेट पण मिळेल भांड्यांचा, काशाच्या भांड्यांचा?
हो, हे पाच भांडीचा सेट आहे. एक नंबर, याच्यामध्ये दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, पाच साईज अवेलेबल आहे आपल्याकडे.
अच्छा, ओके ओके.
हां, याचे तांबे आपला हे काचाचा लोटा वगैरे सग गिलास वगैरे सगळे अवेलेबल, सिंगल सिंगल पीस पण मिळेल तुम्हाला.
मिळणार.
हां, सगळे सगळे.
ग्लास वगैरे झाले, तांब्या झाले आहेत, ज्या हल्ली नाही सहजासहजी कुठे मिळत.
हे काचाचे आपलं हे घंटी आहे देवासाठी.
अच्छा, म्हणजे आपण पितळेच्या बघितल्या, चांदीच्या बघितल्या, तर ही आहे काशाची घंटी आहे आणि ना युनिक आहे, जरा अँटिक आहे.
हा,
तर काका ही काय प्राइस मध्ये तरी?
याची प्राइस आपलं तीन हजार सातशे रुपयाची आहे.
हा.
प्युअर हंड्रेड पर्सेंट शुद्ध कासा आहे.
हम्म. तर मग काका आता समजा ही हे आपल्याकडे समजा घरी असेल हा सेट आणि ह्याची जर मोड करायची असेल मग कसं काय प्राइसचं?
हम्म. हम्म. जुनी पितलचे असेल मोड तर आपल्याला साडेचारशे पाचशे रुपये किलोनी परत जाणार आहे.
आणि काशाचं?
कासाचे असेल तर आपलं सहाशे रुपयाची प्राइस आहे.
सहाशे रुपये. म्हणजे कासा जास्त जास्त महाग जातो.
सहाशे जास्त. हम्म.
मग समजा तुमच्याकडे काशाची भांडी असेल जी खूप जुनी झाली आहेत, समजा चिरा गेल्या आहेत किंवा तुम्हाला एक्सचेंज करायची आहे, तर इथे येऊन तुम्ही करू शकता.
हम्म.
काशाची किलोची किंमत आहे, किलोचीच ना काका, सहाशे रुपये, बरोबर ना?
किलो सहाशे रुपये.
हे बघा, तर आता आपण हे बघितलं, ही बेल बघितली. आता तुम्हाला मी एक डब्बा दाखवते मसाल्याचा, अँटिक डब्बा. तर हे बघा, हा डब्बा आहे मसाल्याचा, अँटिक डब्बा आहे.
हे बघ. हे सात वाटीचा हे डबा आहे.
हम्म.
सहा वाट्या प्लेन आहे आणि एक वाटी ही आपला एक कलाई केलेली आहे.
हो.
त्याच्यामध्ये आंबटची वस्तू वगैरे, सॉल्ट वगैरे आपण ठेवू शकतो आणि एक चमच आहे.
हम्म. हा.
आणि बारून हे आपला हे अँटिक डिझाईन आहे, मध्ये आपला हे घासायची वगैरे गरज नाही.
हा. ओके.
सेम असं असंच दिसणार तीनशे पासष्ट कल.
जरी हे क्लीन केलं तरी पण हे असंच्या असंच दिसणार, म्हणजे नॉर्मल नॉर्मल साबणाने.
हा, असं हे कलिंग करायची पितांबरी वगैरे गरजच नाही. नॉर्मल साबणाने वॉश करायचं, आपलं पितांबरी वगैरे लावायची गरजच नाही.
अच्छा, ओके. तर हा अँटिक डब्बा आहे. तर ह्याची प्राइस काय बोलले काका?
अँटिक डबा यांची प्राइस आहे तीन हजार आठशे एकोणपन्नास. हा, त्याच्यात आपला ट्वेंटी पर्सेंट कमी व्हायचे.
त्याच्यामध्ये ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट. ओके.
आणि एक वरचा एक ट्रान्सपरंट एक लीड आहे, म्हणून ते आपलं हे चांगलं वगैरे ते आपलं मिक्स होणार नाही.
हम्म. ओके. तर आता ना मी तुम्हाला काहीतरी जरा थोडं वेगळं दाखवते. तर हे बघा, आपण केक वगैरे किंवा इतर काही पदार्थ बनवतो ना, तेव्हा मेजरिंग स्पूनचा यूज करतो. तर हे ना कॉपरचे मेजरिंग स्पून आहे. तर काका ह्याच्याबद्दल थोडं सांगा.
हे फक्त आपलं किचनमध्ये छोटी मोठी काय वस्तूला एम एलमध्ये काय मोजायचं असेल तर आपण हे काम आहे सिक्स्टी एम एल, हे बघा sixty M L, eighty M L, one twenty five M L आणि टू फिफ्टी एम एल, म्हणजे two fifty M L one cup, half cup आणि हे पोणा कप, आपला हे वन थर्ड आणि हे पाव.
हे बघा, हे बघा, आतमध्ये दिलंय बघा. हा, half cup, हां, बरोबर. तर हे मेजरिंग स्पून्स आहेत, केकसाठी स्पेशली यूज करतात, केकचं बेकिंगसाठी. तर काका, ह्याची मला साधारण प्राइस द्या.
याची प्राइस आहे one five six zero.
One five six zero.
हां, पंधराशे साठ रुपये किंमत आहे.
आणि हम्म. आणि क्लीन करायची प्रोसेस काय कॉपरला?
नाही, याला हे काय फक्त पितांबरी वगैरे घासलं तर नीट अँड क्लीन.
तरी ओके.
पितांबरी आहे, लिंबू आहे, सीन्स आहे, एवढं पदार्थ घासलं तर मग चालेल.
हम्म. त्याच्याने ओके ते ओके.
हो, सगळे मिळणार. हे बघा, ह्या हे पितलची ऊरली आहे, याला एलिफंट ऊरली म्हणतात त्याला.
हम्म. ही प्युअर आहे की पॉलिश आहे?
हा प्युअर पि प्युअर ब्रास आहे, प्युअर पितलची आहे.
हम्म. हा.
आणि याचे ते एलि एलिफंटचं आपलं वरती डिझाईन केलेलं आहे आणि एलिफंट बसवलेलं आहे आणि एलिफंटचे लेग आहे खाली.
अच्छा.
हे प्युअर म्हणजे अँटिक, हे सगळे अँटिक हे डिझाईन केलेली आहे.
अच्छा, हे बघा, अँटिक आहे. हा.
आणि दिसायला पण असं छान, शोकेसमध्ये ठेवलं पण छान. आणि ते आपलं हे टेबलावर ठेवा की फुलं वगैरे ठेवा, हे मग सगळ्याला ऑल पर्पज फेस्टिवलमध्ये सगळ्याला म्हणजे आपलं हे यूज होतं.
हो. दिवाळीमध्ये किंवा फेस्टिवलमध्ये तुम्ही यूज करू शकता. हम्म हम्म.
गणपतीला वगैरे सगळ्याला म्हणजे हे ऑल इन वन.
नाही बघा, तर ह्याची प्राइस किती आहे?
हां, एक अँटिक आहे. यांची प्राइस आपलं चार हजार सहाशे पासष्ट आहे. हे एलिफंट आहे. याच्यात प्लेन घेतली तर मग ठसेवाली पण येणार, प्लेन पण येणार, ते कमी आहे.
<clears throat>
बा पाचशे पासून हे स्टार्ट होत आहे.
मग ह्याची प्राय प्राइसमध्ये डिस्काउंट किती होणार?
याच्यात पण तुम्हाला वीस टक्के आपण डिस्काउंट करून देणार आहे.
ट्वेंटी पर्सेंट. फक्त काशाच्या भांड्यांमध्ये ट्वेंटी फाय पर्सेंट आहे.
हां हां
ओके. अच्छा, तर आपण आता हे बघतोय, हे बघा, हे ना निरंजन आहेत, दिवे आहेत. तर हे थोडे बघूया आपण. हे पितळमध्ये आहेत ना काका?
हा, हे पितलचा, प्युअर पितलचा अँटिक दिवा आहे आणि हे लक्ष्मीजीचा फोटो पण आहे आणि एकावरती एक गणेशजीचा फोटो आहे, गजाननजीचा.
हम्म. अँटिक दिवे आहेत. अच्छा. आणि तसंच समई पण आहे.
हां, हे समय पण आहे.
म्हणजे या शॉपमध्ये जसे किचनची भांडी आहेत ना, तसेच पूजेची भांडी पण, मूर्त्या झाल्या, समया पूर्ण मिळणार.
हे सगळे पूजेची समजा देवनगरी सगळे तुम्हाला देवाची वस्तू सगळे आपलं ऑल प्रकारचे आपलं मिळेल. हां, तांब्या पितलचे सगळे आपल्याकडे देववस्तू मिळेल
तांब्याचे, पितळेचे झाले सगळे. हम्म. म्हणजे तुम्ही समजा या शॉपमध्ये आले ना, तर तुम्हाला अशी शोधत बसायची गरज नाही दुसऱ्या शॉपमध्ये हे घ्या ते घ्या. इथे पूजेपासून ते जेवणापर्यंत सगळी भांडी अवेलेबल आहेत.
सगळे.
तर हे बघा, समयांमध्ये पण काका साईज मिळून जाणार हवी ती
समयामध्ये आपल्याला चार इंच पासून तुम्हाला सहा फूट पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
आहेत अवेलेबल.
हो, अवेलेबल.
मोठे मोठे जे मंदिरांमध्ये ओके.
मोठे मोठे सगळ्या मंदिरामध्ये लागतं. पाच फूट, सहा फूट, चार फूट सगळे आपल्याकडे अवेलेबल आहे चार इंच पासून.
हम्म. अवेलेबल आहेत. ओके. तर आता समजा या समयाची साधारण काय प्राइस आहे?
हे साधारण तीन हजार दोनशे वीस रुपयाची आहे.
अच्छा, ही प्युअर प्युअर आहे ब्रास.
प्युअर प्युअर प्युअर. हां,
अच्छा, हे बघा, इथं अशी समई आहे. ठीक आहे. आणि आता थोड्याशा ना मूर्त्या बघूया आपण. तर हे बघा, इथे ना मूर्त्या मी साधारण दाखवते तुम्हाला.
हे बघा, तर यांच्याकडे ना सगळ्या प्रकारच्या अँटिक मूर्त्या सुद्धा अवेलेबल आहेत. तर ही गणपतीची मूर्ती आहे.
हे गणपतीची आहे, लक्ष्मीची आहे, सरस्वतीची आहे, हनुमानजीची आहे, साईबाबाची आहे, सर्व मूर्ती आपल्याकडे अवेलेबल प आणि साईज पण लहान मोठी सगळे साईज मिळेल.
हम्म. सगळ्या मूर्त्या अवेलेबल
हे प्युअर हे ब्रासचं हे अँटिक मूर्ती आहे.
अवेलेबल होऊन जाणार.
अँटिक म्हणजे ह्याला आपला पितांबरीवर घासाची करायची काय गरज नाही आहे. तीनशे पासष्ट दिवस साबणानं धुतलं तर असं असंच दिसणार आहे.
अशीच राहणार, म्हणजे बिना पित्तेच्या ह्याच्यानी साफ करेल.
हा बस साबणा पाणी धुतलं मग असंच दिसणार.
ओके,
हे काळा वगैरे पडणार आहेच नाही, हे असंच.
आहेच नाही. म्हणजे अँटिक ह्यांचा फायदा हा असतो की किंमत थोडी असते जास्त, पण ह्याची क्लीनलीनेस किंवा टिकतात त्या काळ वर्षानुवर्षे टिकणाऱ्या मूर्त्या असतात.
हा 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 अशी अशी राहील.
हा, अशीच्या अशी राहील, बरोबर. तर काका हे थोडं हे वेगळं वाटतंय, काय आहे?
हे आणि काय हे बडी शॉपचं मुखवासची डबी आहे.
बडीशोपचं आहे ना? मुखवासाचं. अच्छा
आपला बडी शॉप मुखवास ठेवा.
अच्छा,
हे पूर्ण हे पितलची आहे, ते हे पूर्ण पितलची आहे.
ही पितळची आहे. अच्छा,
बाहेरून हे सगळे आर्टिकल्स केलेले आहे म्हणून ते आपला हे दिसायला चांग.
हा, ओके. म्हणजे हे त्याच्यामध्ये असंही आहे आणि हे बघा असं पण आहे.
हा याच्यामध्ये करीब आपलं दहा कलर अवेलेबल आहे.
ही प्युअर ब्रास आहे,
प्युअर प्युअर ब्रास, हे पण प्युअर ब्रास आहे.
ती पण प्युअर, म्हणजे कलरचा डिफरन्स आहे.
याचे फक्त हे हा हे अँटिक डिझाईन केलेली आहे सर्व.
हम्म.
प्युअर पितल आहे.
अच्छा, मग हे काय प्राइस वगैरे याची?
याच्याबद्दल काय फेरफरक काय? हे प्राईस समजा आता हे आठशे नव्वद रुपयाची किंमत आहे.
हम्म हम्म.
आठशे नव्वद रुपये किंमत आहे. हां
ओके, मग याच्यात पण डिस्काउंट होऊन जाईल ना?
हा ते जे असेल ते डिस्काउंट करू.
ओके. हे बघा असे मुखवासाच्या बरण्या आहेत त्या.
मुखवास.
अच्छा, तर आपण आता एवढी भांडी बघितली यांच्याकडे, काशांच्या भांड्यांची व्हरायटी बघितली. तर या आणि इथून काशाची भांडी घेऊन जा, जी खूप अँटिक आणि युनिक आहेत आणि त्यांचं क्लीन करायचं पण टेन्शन नसतं, ज्या आहेत तशाच राहतात. ठीक आहे. का आपल्या शॉपमध्ये समजा कोणाला होम डिलिव्हरी हवी आहे, समजा हा व्हिडिओ बघितल्यानंतर कोणाला घरी घरपोच दिलं, पोचवणार
हा घरी घरी पोस्ट करता, फ्री होम डिलेवरी, काय चार्ज वगैरे काहीच नाही, काही नाही.
काहीच नाही. मग कुठपर्यंत जाते डिलिव्हरी?
डिलेवरी मुंबईला कुठे पण, आपलं हे <coughs> ठाण्यापासून विटी कल्याणपर्यंत आपल्याला डिलेवरी आपण पोस्ट करू शकतो.
मुंबईमध्ये पूर्ण? अच्छा. हम्म. पोस्ट करू शकतो.
हां
तर मग काका आपल्या शॉपचा इथला प्रॉपर ऍड्रेस सांगा.
आपलं प्रॉपर ठाण्यामध्ये four Shivneri building behind Gavdevi temple, Naupada, Thana west. Mobile number nine eight two zero one four zero four nine eight.
अच्छा, नाव सांगा जरा काका.
Preet Gala.
प्रीत गाडा. ओके, तर ह्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला ओके
हां केवाय तीनशे पासष्ट दिवस आपण केवाय सेवामध्ये हाजीर आहे, उपलब्ध आहे.
उपलब्ध आहे सर. तर सर आता जसं काका बोलले की होम डिलिव्हरी आहे, तर होम डिलिव्हरी म्हणजे किती म्हणजे किती तरी झालं पाहिजे बिल की तुम्ही एका एका पीससाठी पण होम डिलिव्हरी?
बघा, मिनिमम तुमचं बिल असायला पाहिजे थाउजंड रुपीज. थाउजंड रुपीजमध्ये तुम्हाला अख्खा मुंबईमध्ये कुठेही आपण डिलिव्हरी देऊ.
हां, ओके.
पूर्ण मुंबईमध्ये कल्याणपर्यंत किंवा बदलापूर पण असेल तर तिकडे पण आम्ही पाठवतो, असं काही नाही.
आणि जुन्या वस्तू देऊन समजा नवीन तांब्याच्या, पितळेच्या?
ओल्ड एक्सचेंज स्कीम पण चालूच आहे आपलं. Three sixty five days old exchange scheme चालू असतं. असं काही नाही की आपण कंपनी आता सध्या तीन महिने चार महिने लावतात, तसं नाही आहे.
ओके,
आपल्याकडे कधी पण three sixty five days all day scheme आहे ओल्ड एक्सचेंजची.
स्कीम आहे. ओके, एक्सचेंजची. आणि म्हणजे मोड वगैरे सगळं काही होणार इथे,
हो,
सगळं सगळं
कलईपासून मोडपासून.
कुठलंही तुम्ही मोड आणा, तांबा, पित्तल, कासा आहे, तुमच्याकडे इलेक्ट्रॉनिक आयटम्स असेल त्याचं पण आपण मोड घेतो.
इलेक्ट्रॉनिकमध्ये म्हणजे काय काय येणार सर त्याच्यात?
त्याच्यात आपलं मायक्रोवन झालं, फ्रीज झालं तुमचं, किंवा तुमच्याकडे टी व्ही आहे त्याचं पण आपण मोड घेतो.
अच्छा,
तसं काही नाही की हो, त्याच्यात तुम्ही एक्सचेंजमध्ये कुठलंही आयटम घ्या, तुम्हाला त्याच्यात भरपूर डिस्काउंट भेटणार.
मग त्याच्यामध्ये तुम्ही डिस्काउंट करून द्याल, बरोबर ना? हम्म. मग आपल्या शॉपचं टायमिंग काय असतं आणि कुठल्या दिवशी बंद वगैरे?
आपल्या शॉपचं टायमिंग असतं दहा ते दहा पर्यंत.
हम्म
सकाळी दहा वाजता आपली शॉप उघडते आणि रात्री दहा पर्यंत आपण असतो.
हम्म. आणि बंद वगैरे कुठल्या दिवशी?
नाही, बंद नाही नसतं आपलं कधी, एकही दिवस बंद नसतं.
म्हणजे एकही दिवस शॉप बंद नसतं. ओके, तर इकडे संपर्क करा कोणाला हवे असेल. तांब्या पितळेच्या भांड्यांसोबतच इथे तुम्हाला म्हणजे भरपूर काही किचनचं प्रत्येक एक ज्या वस्तू असतात ना गृहिणींना ज्या लागतात त्या सगळ्या या शॉपमध्ये अवेलेबल होऊन जातील. तर मी तुम्हाला थोडक्यात त्यांचा शॉप दाखवते. हे बघा, स्टीलपासून, तांब्यापासून, काचेच्या भांड्यांपासून, ॲक्रेलिक भांडी झाली, सगळं काही या शॉपमध्ये अवेलेबल आहे. तर तुम्ही या आणि या शॉपला नक्की व्हिजिट करा. तर सर, आपल्या शॉपचं नाव सांगा एकदा.
आपल्या शॉपचं नाव आहे गोल्डन स्टील अँड अप्लायन्सेस.
अच्छा, तर इथलं काय स्पेशल असं लँडमार्क आहे?
असं आपलं स्पेशल लँडमार्क इकडे तुम्ही गावदेवी मार्केट किंवा गावदेवी मैदान कोणालाही सांगा ठाणा वेस्टमध्ये, ते खूप ओळखीचं आहे इकडचे
ठाणे, ठाण्यामध्ये. ओके,
ऑपोजिट भाजी मार्केट गेटच्या समोर,
भाजी मार्केटच्या
गेटच्या समोर,
गेटच्या समोर.
समोर, ठाणे वेस्ट.
ठाणे वेस्ट.
हो.
ओके.